क्रांतिकारी जय भीम जय भारत मित्रांनो, The Schedule Caste and Schedule Tribes Prevention of Atrocities Act nineteen eighty nine, ज्याला मराठीमध्ये आपण अनुसूचित जाती व अनुसूचित जनजाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद असेही म्हणतो, तसेच शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला अट्रोसिटी असेही म्हणतो. आज या अट्रोसिटीमधील खूप महत्त्वाचे कलम जे चार आहे त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी हे कलम आपणास वाचून दाखवतो. लोकसेवक असून अनुसूचित जाती व अनुसूचित जनजातीचा सदस्य नसलेला जो कोणी या अधिनियमान्वये पार पाडणे आवश्यक असलेली कर्तव्य पार पाडण्यात जाणून बुजून हयगय करील त्याला सहा महिन्यांपेक्षा कमी नाही इतकी, परंतु जी एक वर्षापर्यंत वाढवता येईल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा देण्यात येईल. याचा अर्थ असा की अनुसूचित जाती व अनुसूचित जनजातीचा सदस्य असलेल्या व्यक्तीवर जातीवाद झालेला आहे. जातीवाद झालेला असल्यामुळे तो जर तक्रार देण्यास गेला आणि जर त्याची तक्रार दाखल करून घेण्यास लोकसेवकाने जाणून बुजून हयगय करून ती दाखल करून घेतली नाही तर त्या लोकसेवकाविरुद्ध या कलमाअंतर्गत गुन्हा नोंद होऊन कारवाई होऊ शकते आणि त्याला सहा महिन्यापेक्षा कमी नाही इतकी, परंतु जी एका वर्षापर्यंत वाढवता येईल इतक्या मुदतीच्या कारावास कारावासाची शिक्षा होऊ शकते. तर हे कलम फार महत्त्वाचे असून या कलमानुसार आपण आपली जर अट्रोसिटी दाखल होत नाही तर आपण त्याबाबत त्या लोकसेवकाविरुद्ध कारवाई करू शकता. क्रांतिकारी जय भीम जय भारत.